सध्या तरी जोडी.
गाडी सुटते बघा बिंदोरचे, कृपया लक्ष द्या. उजवीला पालणारे भिनारपाडा आंबेशिवकरांचा झेंडा आणि झेंडासोबत पालणारे गोपीनाथ शेठ तुंगे यांचा गोविंदा. आणि डावीला गाडी पालणारे बघा चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपळोली करांचा मन्याभाई.
सुंदर अशा गाड्या पळणार आहेत, काटा खीर लढत होणार आहे.
आणि मन्याबाई सोबत पळणारे कैलास शेठ मते निसर्ग दबा कशेलेकरांचा शिवा. कोण होतं बिंजोरचा मानकरी.
वलवा गाड्या वलवा गणेश भाऊ, चला गती घ्या.
आणि लव भरत शेठ मात्र वयाला जोर झाले. पप्पू शेठ पहिले खानपे ओवी अभिजित गिरी.
चांदेवाले जरा स्टेजवर या.
गाडी सुटते हो, नका नेऊ बैल आतमध्ये.
हो गाडी सुटते हो.
गाड्या सुटल्या बघा, पाहिजे लक्ष द्या.
समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबाओ.
सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढाई सुरू आहे. इकडे मण्या, तिकडे झेंडा, अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन काशीराम कालन पिंपलोलीकरांचा मन्या भाई पळाला. आणि मन्याबाई सोबत पळाला कैलास शेठ मध्ये निसर्ग दाबा कशेलेकरांचा 4x4 Shiva. बिंजोरचा मानकरी, आपला हार्दिक अभिनंदन.